गुड आफ्टरनून, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सर्वांना राम राम आणि सर्वांना जय श्रीराम, जय बजरंगबली. झाले का सर्वांचं स्वागत? स्वागत झाले का सर्वांचं जेवण? सॉरी बरं का, मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जे काही माझ्याकडून चुकी होत असेल तर सर्वांनी आपल्या पदरामध्ये सभाधून घ्यावं. आणि सर्वांना नमस्कार आणि लाईव्हवरती सर्वांचं मनापासून सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, असं सपोर्ट करत राहा, लाईव्हला लाईक करत राहा, कमेंट करत राहा, कारण की काय एक नवीन मित्रता जुळून येते आणि एक नवीन परिवार सदस्य म्हणून आपल्याला मिळतोय. नवीन सदस्य आपल्यात जुळत राहतील आणि एक परिवार म्हणून आपण एक यूट्यूब परिवार या नात्याने आपण इथं एकत्र येतोय आणि येणारच आहो. आणि सर्वांनी यावे यूट्यूब परिवार म्हणून एकत्र असले तर मला खूप छान छान वाटते. तर कोणीतरी येत आहे. राम राम, नमस्ते, गुड आफ्टरनून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती नवीन पाहुण्यांचं.
नमस्ते नमस्ते सर, स्वागत है आपका लाइव में. विनोद सर, मैं तो मुझे तो कोई दिखता नहीं सर. मन में रंग होना चाहिए, सभी के साथ एक एकाग्रता होना चाहिए. और कैसे हो सर आप? स्वागत है आपका लाइव में. तो आप आ जाइए, आपका स्वागत है हमारे लाइव में. अरे हमारे परिवार के हम नए सदस्य आप है और हमारे भाई को मैं प्रणाम करता हूँ. और आप कहाँ से हो भैया? स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. है क्या? ला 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 ला. नमस्कार, thank you like केल्याबद्दल. हो, आज शनिवार आहे, शनिवार. तर आज जेवण झालेले, उपवास आहे आज. तुमचं झाले का जेवण? मी एकदम बरा आहे तुमच्या आशीर्वादाने ताई. राधे राधे भैया, नमस्ते नमस्ते. हो, आज उपवास आहे शनिवार. हो, सकाळीच. बिहार भैया नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका लाइव में. राधे राधे सभी को. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइक को लाइक करें. और मेरे शॉर्ट वीडियो डाला है मैंने, अभी अपलोड किया है. हो ताई, thank you ताई, thank you. Radhe Radhe जी, राधे राधे. स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो और लाइक कीजिए हमारे वीडियो पर, एक कमेंट डालिए. नमस्ते नमस्ते पुष्कर भैया, कैसे हो पुष्कर भैया? स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया और लाइक को लाइक कीजिए. हमारे नए मेहमान का स्वागत तो करना हमारा फर्ज है. सर पुष्कर भैया नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो पुष्कर भैया. आप कहाँ से हो पुष्कर भैया? सभी लोगों से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. और जो मैंने शॉर्ट में सॉन्ग डाला है उसके ऊपर एक कमेंट कीजिए. आपका चैनल है तो मैं आपको भी ज्वाइन कर लूँगा. अरे वा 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 वा, स्वागत आहे पुष्कर दादा. खूप खूप स्वागत आहे पुष्कर दादा तुमचं. रायगड, वा, शिवाजी महाराजांची, वा वा वा, शिवाजी महाराजांची आपलं शिवाजी महाराजांचं गड आहे तिथे. वा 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 वा, जय शिवराय पुष्कर दादा, जय शिवराय. <laughs> Welcome दादा, welcome. जय शिवराय. तर शिवरायाच्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून पुष्कर दादांचं आगमन होत आहे. <laughs> तर जय जय शिवराय दादा, जय भवानी, जय शिवराय. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. कशात भाऊ तुम्ही? मी जालना महाराष्ट्रावरून आहे. नाही. 12 लोक आहे शिशीवरती. सर्वांना जय शिवराय आणि सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा. मी जालना महाराष्ट्र दादा, तालुका भोकरदन, राहणार रेलगाव माझं गाव आहे. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. कमेंट करा सर्वांनी. जय शिवराय सर्वांना. अरे देवा, ये तो होना ही था. <laughs> काय झालं सर्वांना? तो सभी से गुजारिश है भाई, लाइक को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. उल्टा फंडा पड़ गया, उलटा फंडा झाला भाऊ पुष्कर दादा.
<laughs> तर स्वागत आहे भाऊ. मग काय म्हणता मग पुष्कर दादा, आजकाल काय चालू आहे मग? रायगडचं काय वातावरण आहे तर आम्हाला सांगा दादा. Thank you भाऊ, thank you. भाऊ, भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. दहावीला आहेस तू. हा, तर वातावरण कसं आहे रे बाबा रायगडचं? आम्ही आलो होतो तिकडे अलिबाग तिकडे स्पर्धेसाठी, गायन स्पर्धा होती तर आलो होतो मित्रा. आणि तुला नक्की यशस्वी होशील मित्रास तू, ही आपली 100% गॅरंटी आहे. अरे बापरे, थंडी इकडे पण आहे, इकडे पण आहे रे भाऊ. प्रत्येक घरापाशी नारळाची झाड आहे बरं का, प्रत्येक घरापाशी नारळ, सुपारी, आंबा. आणि समुद्र तर आहेच रे ऑलरेडी भाऊ. तर एकदम भारी मित्रा खरंच हा. माझा शॉर्ट व्हिडिओ बघ एकदा आणि तुझं चॅनल असेल तर मला सांग. Thank you भाऊ, thank you. ओहो, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. बने चाहे दुश्मन जमाना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. आमचा दोस्ताना सलामत राहायला पाहिजे भाऊ. दोन लोक आहे सीसीवरती, कमेंट करा सर्वांनी. पुष्कर वा तिलक तिलक. तर फोन आला होता मित्रांनो, तर सर्वांना बाय बाय. काम आलं थोडं.
ले ले बोलते जोऱ्याना.